आपण आलेलो आहोत कुरकुंभ पाटस गणाच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचे संभाजी ब्रिगेडचे अधिकृत उमेदवार पंचायत समितीचे पुणे शहर संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष अविनाश मोहिते आणि त्यांच्या सौभाग्यवती अ, जिल्हा परिषदच्या सारिका मोहिते या जिल्हा परिषदच्या गणातल्या उमेदवार आहेत. त्या संदर्भात आपण त्यांच्याशी दौंडच्या विकासाविषयी आणि गणाच्या विकासाविषयी त्यांच्याशी संधान साधणार आहोत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. पहिल्यांदा आर जे न्यूज या सर्व सबस्क्रायबांचं मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो. मी अविनाश मोहिते संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पाटस कुरकुंभ गटातून गणातून उमेदवारी लढवत आहे आणि माझी मिसेस जी आहे ती झेडपीच्या जिल्हा परिषद गटातून म्हणजे पाटस कुरकुंभ गटातून जिल्हा परिषदेची संभाजी ब्रिगेडची अधिकृत उमेदवार आहे आणि आमची निशाणी आहे शिलाई मशीन. सर, आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दौंड तालुक्याच्या विकासाबद्दल थोडक्यात या ठिकाणी म्हणणं मांडणार आहे. हे भाषण नाही, आपण लक्षात ठेवा, दौंड तालुक्याचा विकास कशा पद्धतीनं झाला, दौंड तालुका भकास कशा पद्धतीने झाला हे सविस्तर मांडणी या चॅनलच्या माध्यमातून करणार आहे. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. मित्र हो, दौंड तालुका पंधरा वर्षापासून दौंड तालुक्याचे भाग्यविधाते भारतीय जनता पार्टीचे आमदार राहुलदादा कुल यांच्या नेतृत्वाखाली आहे. खऱ्या अर्थानं या दौंड तालुक्याचा चेहरा मात्र चेहरा मोहरा बदलायला पाहिजे होता, परंतु या दौंड तालुक्याचा विकास कुठल्याही पद्धतीनं झालेला दिसून येत नाही. त्याची कारणे मीमांसा केली असता पहिल्यांदा आपल्या असं लक्षात येत आहे की दौंड तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्या सुविधा यायला पाहिजे होत्या म्हणजे त्या आरोग्याच्या असतील, शिक्षणाच्या असतील, शेतीविषयक काही बाजारपेठेच्या असतील किंवा इथले जे दौंड तालुक्यातले शोषित, पीडित, वंचित, दलित आहेत, जे मुस्लिम आहेत, ज्या महिला आहेत, त्यांच्यासाठी काही सुविधा या दौंड तालुक्यामध्ये यायला पाहिजे होत्या, पण त्या सुविधा फक्त आणि फक्त कागदावरती राहिलेल्या आहे. ज्या आमदारांना आपण आरोग्य दूत म्हणून ओळखतो त्या आमदारांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती माझा इशारा आहे की जर तुम्ही या दौंड तालुक्याचा विकास केलेला असेल तर एक एक इथं कुठलं तरी सुविधा सांगा की जी तुम्ही केलेली आहे. आजही दौंड तालुक्यामध्ये आपण प्रत्येक गावात जर फिरलो तर आजही वाड्या वस्त्यावरती गल्लीबोळामधले रस्ते सुधारलेले नाहीत, खड्डेमय रस्ते आहेत. अनेक लोकांचा जीव त्या खड्ड्यामध्ये गेलेला आहे. पावसाळ्यामध्ये रस्त्यावरती पाणी तुंबतंय, ओढ्याला महापूर येतोय, अनेक लोक बेघर होतात आहे. असा ह्या दौंड तालुक्याचा विकास आहे. या दौंड तालुक्यामध्ये मुलांना खेळण्यासाठी कुठलंही क्रीडांगण उपलब्ध नाहीये. कितीतरी मुलं आज M P C U P सीचा अभ्यास करतात, त्या मुलांसाठी कुठलंही सुविधापूर्वक ग्रंथालय या दौंड तालुक्यामध्ये नाहीये. या दौंड तालुक्यातला सहकार याच आमदारांनी बुडवलेला आहे, नव्हे सहकार कुणाच्या तरी बिल्डरच्या घशात घातलेला आहे.
कशासाठी? आणि लोकांच्या शेतकऱ्याच्या डोक्यावरती कर्ज, आज कर्जाचा डोंगर उभा झालेला आहे. याच दौंड तालुक्यामध्ये जो हा तुम्ही टोल नाका पाहताय, हा जो टोल नाका आहे ना, या दौंड तालुक्यातल्या या टोलमुळं स्थानिकांच्या डोळ्यात अश्रू उभे राहिलेले आहेत. कुठल्या गावांना इथं टोल मुक्त इथं मिळतंय, टोलची सुविधा मुक्तमध्ये मिळते. या सोलापूर हायवेने जी खालची गावं आहेत, कुरकुंभ असेल, मळद असेल, खडकी असेल, रावणगाव असेल किंवा पार नंदादेवी असेल, इथपर्यंत लोकांना टोल वसूल केला जातो. तासन तास इथं ताटकळत उभं राहावं लागतं. पाटसमधल्या भूमिपुत्रांना सुद्धा अडवलं जातं. मग हे कोण करतंय, कुणाचा वरद हसतंय, हे सुद्धा तपासून घेतलं पाहिजे. माझा असा सरळ सरळ आरोप आहे या चॅनलच्या माध्यमातून, इथं कुणाचा तरी वाटा आहे दहा टक्क्याचा, पाच टक्क्याचा, वीस टक्क्याचा, आणि हा वाटा दर महिन्याला यांना पोच होतोय. म्हणून या दौंड तालुक्यातला विकास अडवला जातोय, नडवला जातोय. इथला सामान्य कार्यकर्ता आज मोठा कुटीला आलेला आहे. मग तो शोषित आहे, पीडित आहे, दलित आहे, वंचित आहे, त्याला सुद्धा सुविधा मिळत नाही. कारण एक सुशिक्षित कार्यकर्ता, सुशिक्षित उमेदवार निवडून दिला जात नाही. घराणेशाही चालू झालेली आहे. त्यांचा बाप आमदार आहे, त्याचा पोरगा पंचायत समितीला आहे, लगेच जिल्हा परिषदेला आहे, तोच लगेच ग्रामपंचायतला सदस्य आहे. का कुणाचा मुजोरपणा आहे, कुणी आणली ही हुकुमशाही, हे पाहणं गरजेचं आहे. तुम्हाला माहिती आहे आता खुटबाव गटातून कुणाचा मुलगा उभा आहे, नाव कुणाचं घेणार नाही. तुम्ही जर अशा पद्धतीनं तुमच्याच मुलांना जर उमेदवारी देणार असताना मग सामान्य कार्यकर्त्यांनी काय करायचं, कुणा पुढं हात मागायचं, कुणा पुढं भीक मागायची आम्हाला उमेदवारी द्या म्हणून. ह्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत, ह्या निवडणुका कार्यकर्त्यांच्या जीवावरती लढल्या जातात. कार्यकर्ता काय फक्त सतरंजा उचलायला, चटया उचलायला ठेवलेला आहे का, झेंडा मिरवायला ठेवलेला आहे का? बिलकुल नाही. आज गरज आहे आपला झेंडा आणि आपला दांडा हातात घेण्याची. तरी सुद्धा सामान्य कार्यकर्ता वेठीस धरला जातो. आज आमच्या सोबत कार्यकर्ते फिरत नाहीत कारण त्यांना भीती आहे, कोणतरी दमदाटी करतंय, कुणाचा तरी वरनं फोन येतोय, कोणतरी शटिंग लावतंय. हे असला कारभार चालू आहे आणि प्रशासन डोळे झाक करतंय. संविधान फक्त कागदावर आहे, घटना फक्त कागदावर आहे. हा जो निवडणूक आयोग आहे तो ह्यांच्या ताटाखालचं मांजर झालेला आहे. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण या दौंड तालुक्यात चालू आहे. पाठीमागल्या काळात आमदारकीला मी उमेदवार होतो, मला माहिती आहे, घरात जाऊन राजरोसपणे पैशाचं वाटप केलं जात होतं. दोन दोन हजार मताला पैसे वाटत होते, होते का नव्हते? प्रश्न या माध्यमातून उत्तर दिलं पाहिजे, सत्ताधाऱ्यांना उत्तर दिलं पाहिजे. दोन दोन हजार रुपये वाटत होते का नव्हते? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मताचा मूलभूत अधिकार दिलेला आहे, ते मत विकण्यासाठी नाही, तो मताचा पवित्र अधिकार आहे, तो बजावण्यासाठी दिलेला आहे. ते मत तुम्ही दोन हजार रुपयात विकताय. दोन हजार रुपयाचा जर आपण पाच वर्षाचा विचार केला तर दहा रुपये सुद्धा रोजचे होत नाहीत. मग हे दहा रुपये घेऊन तुमचं रोजंदारी किंवा पोट भागतंय का?
बाबासाहेबांचा विचार जो तुम्ही डोक्यात घ्यायला पाहिजे होता तो डोक्यात घेतला नाही, डोक्यावर घेतलेला आहे. बाबासाहेबांची आठवण, महापुरुषांची आठवण फक्त जयंतीलाच होते. हा लक्षात घेण्याचा विषय आहे. दादा हो, या चॅनलच्या माध्यमातून सांगतोय, कुणाचंही खा मटण पण दाबा संभाजी ब्रिगेडचं शिलाई मशीनचं बटन. आता वेळ आलेली आहे बदल घडवण्याची, आता वेळ आलेली आहे विकासाची, विकासाच्या मुद्द्यावर बोलण्याची. जे व्हिजन तुम्ही सर आता विचारलं, या दौंड तालुक्याचं व्हिजन पाहिजे. तळागाळातला, खेडेगावातला घा शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोचला पाहिजे, सुविधा योजना पोचली पाहिजे. हे जे उमेदवार आहेत हे मातबर विस्थापित प्रस्थापित उमेदवार आहे, यांच्याकडे पैसा आहे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. रुपयाला महत्त्व दिलं जातंय, रुपया वाटला जातोय, तुमच्या तोंडावर मारला जातोय, तुमचं तोंड गप केलं जातंय. मग तुम्ही काय करायचं, पाच वर्ष यांच्या घरचे उंबरे झिजवायचे. तुम्ही काय करायचं, लाईनीत उभं राहायचं. तुम्ही पैसे घेतलेले असतात, तुम्ही यांना लाचार झालेला असता, म्हणून तुमची स्वतःची लाचारी तुम्ही सिद्ध करायची का प्रामाणिकपणे करायचं, एवढं लक्षात ठेवा. संभाजी ब्रिगेडने एक प्रामाणिक उमेदवार दिलाय, तुम्हाला आत्ता बदल घडवण्याची संधी दिलेली, ही नामी संधी आता दवडता कामा नाही. माझा आवाज शेवटच्या घटकापर्यंत पोहोचल का मला माहिती नाही, पण हा चॅनलच्या माध्यमातून हा व्हिडिओ जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये पाहत असताल तर विनंती आहे तुम्हाला, हा व्हिडिओ शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे. कळू द्या या दौंड तालुक्यातल्या लोकांना, अरे विकास करून ठेवलाय का तालुका भकास करून ठेवलाय. कुरकुमची एम I D C आहे, काय अवस्था कुरकुमच्या एम I D सीचं? हा तिथलं प्रदूषण किती घाणेरडं आहे, म्हणजे कित्येक किलोमीटरवरती तो वास जातोय. तिकडची जमीन सुपीक का नापीक झालेली आहे, ओसाड झालेली आहे. प्रत्येक <coughs> विहिरीचं पाणी, बोरचं पाणी दूषित झालेलं आहे. दहा वर्षांना आयुर्मान कमी झालेलं आहे. <coughs> ह्या गोष्टींचा विचार करणार आहात की नाही? ते जर कुरकुंभ एम I D C जर एखादी चांगली एम I D C तिथं आली तर आपल्या स्थानिकांना रोजगार उपलब्ध होऊ शकतो, नोकऱ्या मिळू शकतात. तुमच्या काय आहेत तुमच्या अडचणी? मुलाबाळांना नोकरी लागली पाहिजे, शिक्षणामध्ये वाटा भेटला पाहिजे, शिक्षणाच्या सुविधा तुमच्या दारापर्यंत आल्या पाहिजे, आरोग्याच्या सुविधा तुम्हाला भेटल्या पाहिजे. एवढ्याच सामान्य मा कार्यकर्त्याच्या मागण्या आहेत ना, त्या मागण्यासुद्धा पूर्ण केल्या जात नाहीत. वेठीस धरलं जातं, कशासाठी, कोण धरतं याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे, जे जे लोक पाहतात त्यांना, आत्ता उमेदवार नवा जर बदल घडवायचा असेल तर विचार करायलाच हवा, कारण पृथ्वी गोल आहे, दौंड तालुक्याचा विकास मात्र फेल आहे, एवढं या चॅनलच्या माध्यमातून डंके की चोटपट सांगतो.
धन्यवाद सर. आज आपण अतिशय प्रामाणिक आणि तळमळीने धडाडीने अशी मुलाखत दौंड तालुक्याच्या विकासाविषयी दिल्या विकासाविषयी दिलेली आहे. त्याबद्दल R J news twenty seven मराठीसाठी विकास साळुंके, दौंड तालुका प्रतिनिधी.